सद्गुरू नारायणगिरीजी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने व स्वामी अरुणाथ गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवार दिनांक 9 मे 2024 ते गुरुवार दिनांक 23 मे 2024 या कालावधीत भव्य बाल संस्कार शिबिर होणार आहे. यामध्ये श्रीमद भगवद्गीता, नवनाथ कथा, हरिपाठ, पाऊल्या, पखवाज, तबला, टाळ, ताल, वारकरी सांप्रदायिक चाली, योगासने अशा अनेक विषयांचे ज्ञान दिले जाणार आहे. तसेच शिबिरामध्ये कीर्तन, प्रवचन, कथा असे अनेक कार्यक्रम होणार आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांना या शिबिराचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी संस्थांशी संपर्क साधावा व गुरुकुलातही प्रवेश सुरू आहे, त्याचाही लाभ ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचा असेल त्यांनी संस्थांशी संपर्क साधावा. ज्या भाविकांना या शिबिरात अन्नदान करायचे असेल त्यांनीही संपर्क साधावा, असे संस्थान प्रमुख अरुण नाथगिरीजी महाराज यांनी वेरूळ येथे नाथाश्रम येथे प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. यावेळी ज्ञानेश्वर महाराज काकडे, लखनगिरी महाराज, श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान, भामानगर, भामाठाण, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर यांची उपस्थिती होती.